अमित ठाकरे यांच्या बाबत संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावर अकोल्यातील मनसे नेते बाळा दुनबळे यांनी खोसक टीका केली आहे ज्यांच्या दारावरील कुत्र्याचे आपण पाय चाटत होता ते अमित ठाकरे ज्यांच्या वडिलांनी तुम्हाला आयुष्याची रोजीरोटी मिळवून दिली ते अमित ठाकरे म्हणत करण बाळा यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला कोण अमित ठाकरे अरे संजय राऊत ज्यांच्या दारातील कुत्र्याचे पाय तुम्ही चाटायचे ते अमित ठाकरे कोण अमित ठाकरे ज्यांच्या वडिलांकडनं तुम्ही स्कोडा फुटल्यावरती नवीन स्कोडा घेतली हा कि नाही नवीन स्कोडा इन्शुरन्सचे तर पैसे घेतलेच घेतले परंतु नवीन स्कोडा पण घेतली ते माननीय अमित ठाकरे कळलं कोण अमित ठाकरे की आणखीन सविस्तर बोलू मी सांगितलं ना पर्सनल जायचं नसतं परंतु कोण आम्ही ठाकरे एवढ्या तोरात बोलतो यार सामनाच्या बाहेर उभा राहायचा विचारला काय कॅबिनच्या बाहेर एक नंबर कॅबिन दोन नंबर कॅबिन कोणी आणलं तुला सामनात विसरला कोण अमित ठाकरे सन्माननीय राज ठाकरे साहेब यांचे ते सुपुत्र आहेत ते अमित ठाकरे ज्यांनी तुम्हाला आयुष्याची रोजीरोटी दिली त्यांचा मुलगा माननीय अमित ठाकरे साहेब ओके आता जा पंधरा दिवस माझ्या मारा जाऊन या तसं तुम्ही तर म्हणता की जेलमध्ये मोठीच लोक जातात तर छान आहे जाऊन या तुम्ही पण सजा झालेला आरोपी म्हणून जा एफ आय आर झालेला आरोपी म्हणून सजा कन्विक्टेट इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात